तर मित्रांनो, अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांना hanuman जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमेरे हनुमत बलबीरा. जर तुम्ही Maruti बाबत तुम्हाला माहिती असेल तर Maruti च्या स्तोत्र, Maruti चे स्तोत्र जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असाल तर मी यावर मागच्या वर्षी ब-, बरेच चांगले चांगले व्हिडिओ बनवले आहेत. त्यातले Maruti स्तोत्राचे फायदे हा व्हिडिओ माझा अतिशय खूप, अ, सर्वात जास्ती चाललेला व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. त्याचं मी पुढे एक स्लाइड दाखवली आहे, तर त्यातून तुम्हाला कळेल. माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे की या आजच्या या hanuman janmotsav दिनी मी तुम्हाला शुभेच्छा तर देऊ चाहतोच आहे आणि hanumanजींचं काय महत्त्व असतं, hanumanजींचा हा janmotsav कसा कशा पद्धतीने साजरा करतात त्याबाबत इथे माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. hanumanjayanti म्हणजे हिंदू देवता hanuman यांचा जन्मदिवस. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी hanumanjayanti साजरी करतात. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. hanuman यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला अशी मान्यता आहे. या दिवशी उत्तर भारतात विशेष रूपाने व्रत, उपवास यांचे पालन केले जाते. नॉर्थ इंडियन्स hanumanजींना, तसे तर इंडियामध्ये सगळेच जण hanumanजींना मानतात, पण नॉर्थ इंडियन्स विशेषतः खूप जास्ती प्रमाणात मानतात. रामायणातील सुंदरकांड यांचा पाठ वाचला जातो. सुंदरकांड हा एक अतिशय सुंदर असा पाठ आहे. मंगळवारी, शक्यतोवर मंगळवारी वाचतात. याबाबत मी एक व्हिडिओमध्ये माझ्या कव्हर केला. जर तुम्ही hanumanजीचे माझे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला सर्व माहिती तिथेच मिळेल. hanumanchalisa याचा पाठ या दिवशी करणे महत्त्वाचे मानले जाते. म्हणजे रामायणातील सुंदरकांड याचा पाठ आणि hanumanchalisa याचा पाठ तुम्ही आज hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी अवश्य वाचावा, त्याचा तुम्हाला अतिशय लाभ होईल. वानरगणांच्या मुख्य केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांचा hanuman हा पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. hanuman हा श्रीरामाचा निस्सीम भक्त असल्याच्या कथा वाल्मिकी रामायणात आढळतात. भारतात रामकथा प्रसिद्ध असून हनुमानची भक्ती सुद्धा प्रसिद्ध पावलेली आहे. महाराष्ट्र राज्यात सामान्यपणे शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे Maruti च्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी Maruti ला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा प्रथा आहे. Maruti ला नारळ फोडण्याची रूढी पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतात सुद्धा हनुमानाची उपासना प्रसिद्ध आहे. तुलसीदास विरचित hanumanchalisa उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी महाराष्ट्रात सतराव्या शतकात स्वराज्य स्थापनेसाठी हनुमानाची उपासना महाराष्ट्रात पोहोचवली.
त्यासाठी अकरा विविध ठिकाणी Maruti चे मंदिरे स्थापन केली आणि बलाच्या उपासनेचे महत्त्व प्रस्थापित केले. रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे Maruti स्तोत्र महाराष्ट्रात उपासनेचे मुख्य स्तोत्र मानले जाते. महारा महारुद्र अवतार हा सूर्यवंशी अनादिनाथ पूर्ण ताराव्यासी असा चैत्री पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा त्या Maruti ला. तर hanuman जन्मोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. hanumanji के janmotsav पे आप सभी को हार्दिक शुभकामनाएं. माझे सांगितल्याप्रमाणे श्री Maruti स्तोत्राचे फायदे हा व्हिडिओ अतिशय फेमस झाला होता, अतिशय लोकांना लोक लोकांना आवडला होता. हा व्हिडिओ तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघाल तर तुम्हाला तिथे मिळेल. तसेच मी Maruti स्तोत्र म्हणजे नेमके काय, श्री रामदास स्वामींनी लिहिलेले Maruti स्तोत्र नेमके काय आणि Maruti स्तोत्राचे महत्व, मिनिंग, अर्थ या असे वेगवेगळे तीन व्हिडिओ केलेले आहे. एक Maruti स्तोत्र, दुसरं Maruti स्तोत्राचा अर्थ, तिसरा Maruti स्तोत्राचे फायदे. हे तीन व्हिडिओ मी बनवले आहेत जुन्या ह्याच्यात, तुम्ही ते अवश्य बघावे. अवधूत रिसर्च युट्यूब चॅनल नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you.